बघा इकडं आता हे काय काय करायचं, काय काय लावू का इकडं दोघी जणी?
शेंगा निसायला.
निसायला आणि तोंड काय <laughs> चालूच आहे तोंड. शेंगा खायला का शेंगा निसायला लागला?
दोन्ही पण करायला.
दोन्ही पण करायला का?
हा.
हिरव्या हिरव्या.
असल्या असल्या शेंगा आहेत का काढायला?
बघ ते आई तरी शिकवायला लागली तुला. हिरव्या निसायला लागला आणि काय पण करायला. हे हे हे. जेवण केलं का नाही?
नाही जेवाय.
जेवण नसलं केलं तर ती खा तिकडं आधी जेवण करून ये, नाहीतर टाकतीन सगळ्या शेंगा उडून.
जेवाय नाही. शेंगा खायला जेवाय नाही.
राहू दे बाई डाळीला थोड्याफार.
नाही, मी समजा खाणार आहे.
नाही हो की काय हो हो, ही वाल्या वाल्या काल्यात मित्रांनो. बघा इकडे शेंगा हे आता वाळ्याल्या, कारण की पावसाचं वातावरण असल्यामुळं जास्त वाळल्या नाहीत. त्याच्यामुळं काल आम्ही, तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये, आम्ही जाऊन आणल्या शेंगा, कारण की पावसामुळे पुन्हा जास्त पाऊस जर पडला तर आणा येत नाही. मग अजून पण ढगं कसे आहेत तुम्हाला दिसतेच बघा वर ढगं. तर इकडं बघा, इकडं बघा, आई पण करायला लागली नीट आपल्या घराच्या समोर. बघा हे घर कसं वाटायला एकदा कमेंट करून सांगा. बघा इकडं आई आ
अ, करू लागा की हो तुम्ही पण.
कुठं?
थोडं करू लागा की. अगं तिकडं आई पण करायली, तिकडे दाखवा जावा, आई पण करायली या.
काम आई पण करायला लागली.
हा.
तिकडं आमची आजी पण करायची काम. चला तुम्हाला मी आजीकडे पण जातो आणि दाखवतो. चला बघा इकडे बघा इकडे बसता सगळ्या जणी. चला मी आता आजीकडे जाऊन दाखवतो तुम्हाला. बघा, इथं पण वाळू घातल्यात शेंगा आणि बघा इथं आजी करायला लागली काम. बघा मित्रांनो, इकडे एकटीच करायला लागली काम.
काय करावं बाबा, पोटासाठी करावं लागतंय की. तुमच्या इथं आल्यावर कामच करावं लागतं.
कोणाच्या?
तुमच्या.
तुला काय काम कर म्हणलंय का?
कर कसं नाही.
हा.
करावं लागतंय दिसायला.
मला करते तर. आमच्या दायच करायला लागतं या.
हा, पाहुण्याच्या घरला.
चांगला आहे बा मग.
हा.
चला.
बसू देतात.
चला आजी आता काही पण बोलायला लागली या.
पाहुणेला.
आमच्या तुमच्या इकडे काम करावं लागतंय म्हणायला लागली. चला चला इकडे आता मी पण ह्यांनी थोड्याफार निसू लागतो सांगा. चला मित्रांनो, चला. काय करायचं?
ऊन लागायले.
हा.
ऊन लय लागायले.
काय काय ऊन नाटक काय की जातो.
लागायले हो जरा.
बघा या अशा अशा या मुगाच्या शेंगा ज्यांना कोणाला भेटत नाहीत मुगाच्या शेंगा त्यांनी या आपल्या घरी.
खायला या चला.
या लवकर लवकर का नाही?
लवकर लवकर या, नाहीतर वाळून जाते आणि हे पण.
बघा हे ओल्या.
पुन्हा वाळायला चव लागत नाही.
पुन्हा भाजून. बघा.
मी तर खायले, पटपट या खायला.
टॉप कर थोडा. हा.
ही पोरी काय खायला लागल्या शेंगा दोघी पण. ही काय?
आमची फुल भरलंय आणि ते एक टाकलं, आता दुसरं चालू आहे.
आम्ही टाकलंय किंवा तिकडं भरलेलं.
कुठं? हे मी निसलेलं आहे.
काय? हो.
जावा तुम्ही.
<laughs> कुठे? ही सगळ्या मी निसल्यात. तुमचं एवढं मगापासून बसला ह्यांनी निसलं सुद्धा व्हायना झालं शेंगा. एवढंच निसल्यात. हा, मी एवढं टोपलं निसलंय बघा माझ्यापाशी.
खोटं तर बोलता हो.
हो, खोटं बोलत आहे. बघा किती मोठ्या निसल्या तुम्ही. ए खोटे, तूच कुठे आहेस?
तुम्ही खाऊ.
तुम्ही साऊथ जेवण नाही केलं काय नाही, दोघींनी काय शेंगा टाकताना संपून सगळ्या. तर मित्रांनो, लाईक करा आपल्या चॅनलला, सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा व्हिडिओला,
आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शेअर करा. तर मित्रांनो,
आणि व्हिडिओ बघा एकदा. शेंगा नंबर एक लागतात.
काय म्हणला?
हा सोनू भाऊ, सोनू भाऊचा नाद नाही. हो माय, तोंड बंद कर आणि ही कर चालू पटपटा. तर बघ तुम्हाला काय होतंय.
तुम्हाला काय व्हायलंय?
डाळीला आणली ही मुगाची शेंगा, टक्कीन आहेत ते उडून सगळ्यात.
सांगत खाणार आणि
आणि भरपूर जण म्हणत होते मित्रांनो की तुमचं रान आहे का? तर मित्रांनो, आपलं म्हणजे गायरान भेटलेलं आहे आपल्याला. त्या गायरानामध्ये आपण हे पेरतो आणि खायला थोड्याफार शेंगा निघतात. तर आपलं स्वतःचं रान नाही. सगळेजण म्हणत होते, ताई हे तुमचं घर स्वतःचं रान आहे का, स्वतःचं रान आहे का? तर ताई साक्षी सांगा एकदा.
नाही, स्वतःच रान नाही, आम्हाला भेटलेलं गैरान आहे ते.
हा, भेटलेलं गायरान म्हणजे आपल्या नावावर नाही काय नाही, ते सरकारी आहे. मित्रांनो, भेटतंय एवढं तेवढं खरंच एकदम भारी आहे, कारण की आपल्याला थोडंफार त्यातलं भेटतंय, कारण ज्वारी पण थोडीफार भेटते, हे सोयाबीन काय पुरतं होतंय आम्हाला थोडंफार 5-6 महिन्याचं.
खायापुरतं होतंय तेवढं.
खरंच लय भारी वाटतंय तेवढं. तर बघा तिकडे आई पण कशी करायली. आईने तर बघा किती फास्ट फास्ट शेंगा तयार सगळ्या तिकडे तिकडे शेंगा निसल्यात आईनं. आणि ह्या दोघी जास्त आईनं मॅच शेंगा निसल्यात.
आम्ही जाऊ का मग?
हा सगळ्या बघा, मी एवढ्या निसल्याचा, आईनं पण तेवढं मोठं टोपलं निसलं या.
आम्ही जातो, तुम्ही चाल.
आणि ह्या दोघींनी काय एवढाच निसला. निम्या अर्ध्या खाल्ल्या तर निम्या अर्ध्या भाजल्या. आता तो झाला असता टोपलं, पण एवढ्याच खाल्ल्यात शेंगा ह्यांनी. त्याच्यामुळे कसं बरं निमा निमा खायला लागले.
तसं बस ना, अंग खाजन.
ए बाई, बघा तसं बोलायला लागलं की लगे आरू बोलायला लागली पोरगी. तर मित्रांनो, भरभरून प्रेम राहू दे तुमचं असंच. आज आम्ही बघा काय करायला लागला तुम्हाला दिसतंय ना. तर आता पाऊस नाही तर शेंगा निवडून घेता का नाही साक्षी?
हो.
हे गाणं म्हणा मग दोघी जणी.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा.
म्हणा ना गाणं नंबर एक.
पैसा झाला थोडा, पाऊस.
तुळशी कसलं.
म्हणले की.
म्हणले की. बघा आपलं तिकडे घर बी कसं आहे, दाखवतो तिकडं. कसं काय आहे घर एकदा कमेंट करून सांगा नक्की. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कसं वाटायला लागलंय घर नवीन सांगा एकदा कमेंट करून. कितना हो गया कुलदीप? बघा मित्रांनो, मी किती केलं शेंगा आणि ह्या दोघींनी बघा किती केलं शेंगा. ह्यांचं तोंड आहे मत माझा चालू तो का, तिथे पण तोंड चालूच आहे आणि इथं पण तोंड
माझं नाही.
तोंडातले खादी पुन्हा लपव. हो का?
नाही वा.
आप काय का बघा या दोघी असं खाल्लं तर कशा होत्या शेंगा, काम तरी कसं होईल. काल पण ह्यांनी काय केलंय, दुप्पट एवढा मुग निघत होता, डबल एवढाच, तर ह्यांनी त्यातला निमा पण खाऊन टाकलाय सगळाच ह्यांनी मुग दोघींनी सगळा.
हात हात केल्यावर काम होते लवकर. का नाही हो?
आणि म्हणतात आमच्या तब्येती लय बनायला घेता.
खात खात केलं का तर मन लागते कामामध्ये, नाही तर उपाशी केलं की नाही लागत.
म्हणू द्या मला कमेंट मध्ये काय तर.
कमेंटमध्ये ह्यांनी एकदा तुम्ही समजावून सांगा थोडंफार, दोघी पण कमेंटमध्ये एकदा समजावून सांगा तुम्ही. म्हणजे ह्यांनी मी कमेंट दाखवतो मग कळन ह्यांनी दोघीली पण. माझ्या तोंडात एक सुद्धा शेंग नाही.
तुम्हाला देते शिव्या कोण पण.
हा ए.
तुम्हाला सांग काय तर म्हणते, तुम्हाला काय तर म्हणते.
म्हणतील तुम्हाला काय करायचे, खाऊ द्या की त्यांना.
खाऊ द्या तर खाऊ द्या, आम्हाला काय करायचंय.
बघा तर.
नसू द्या डाळ पुन्हा भाजीला,
तुम्हीच म्हणला की नसली तर नसेल.
नसली तर नसू द्या, जाऊ द्या मग. खावा अजून मग खावा. मग असं याचं लागतं शेंगा. तर मित्रांनो कशा वाटायला लागतात आपल्या इथल्या शेंगा एकदा कमेंट करून सांगा. नंबर एक. आणि कुणा कुणाला खायच्यात त्यांनी सगळ्यांनी या चला आपल्या इकडे हिरव्या शेंगा आहेत तो खायचं या 2 दिवसात, नाहीतर शेंगा सगळ्या पार. 2 दिवसात नाही तुम्ही आला तर तुम्हाला तर माहिती आहे हे दोघी जणी सगळ्या शेंगा पार करून टाकते ना. ही वल्ल्या शेंगा आता वाळू देत नाहीत आई. बघा बघा इकडे बघा ही.
काम करायला किंवा भुका लागल्या, आम्ही जेवलं बी नव्हतं, तुम्ही जेवून बसला.
एक काम हा बसला वा
मग शेंगा खायचे ना का?
खा ना मग.
खायले की मग
तुला कोण जेवण नको म्हणलं होतं का?
तुम्ही म्हणला की.
काय काय म्हणलंय? चला आता ह्या दोघी पैसे बसून काय उपयोग नाही. चला आता आपलं जाऊ.
काय जायला हे तर करू लागा की.
आता माझ्या एवढं करून दाखवा पुन्हा बोला.
माझं एवढं आम्ही केला हे, तुम्ही नाही काय, तुम्ही बोलता खोटं, आम्ही नाही.
हा आम्ही केलं. खोटं बोलायचं एक नंबर आहोत दोघी दोघी. चला चला मी आता लय मोठं काम केलं या. तर आता हा चला.
लय काम केलं.